नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट होणारा aamras बनवणार आहोत. हा aamras पाहू शकता, मस्त असा दाटसर आहे. इथे मी अजिबात दुधाचा वापर केला नाही किंवा मिक्सरचा वापर देखील केला नाही आणि रंग देखील सुरेख आला आहे. इथे मी कोणत्याही कृत्रिम रंगाचा वापर केला नाही तरीसुद्धा इथे पाहू शकता छान असा aamras तयार झाला आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी 4 हापूस आंबे घेतले आहेत. इथे आंबे आपल्याला अगदी पिकलेले घ्यायचे आहेत. व्यवस्थित पिकलेले आंबे असतील तर त्याचा aamras हा छान होतो. त्यानंतर मी हे आंबे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून दिले. म्हणजे आपण जेव्हा aamras बनवू तेव्हा aamras तयार झाल्यानंतर जास्त वेळ आपल्याला थंड करावा लागणार नाही. आता इथे आपण आंबे कापून घेऊया. आता हे आंबे आपल्याला कापताना अगदी बाटाच्या जवळून कापायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे बाटाला जास्त गर राहणार नाही. इथे सर्व आंबे कापून झाले आहेत. आता आपण आमरससाठी तयारी करूया. आता आपण काय करायचं आहे, एक टोप घेऊन त्यावर पुरण यंत्राची जाळी ठेवायची आहे आणि त्यावर अशा प्रकारे गर आहे आंब्याचा, ती बाजू आपल्याला चाळणीवर ठेवायची आणि सालीकडची बाजू वरती ठेवायची आणि वरून आपल्याला अशा प्रकारे हा आंबा आहे तो चाळणीवर घासायचा आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित खाली आहे ना, अगदी मऊसूत पेस्ट आहे, प्युरी आहे, ती खाली टोपामध्ये पडते. छान असं मऊसूत इथे पेस्ट तयार होते. आपल्याला मिक्सरमध्ये लावायची गरज लागत नाही. मिक्सरमध्ये लावल्यामुळे आमरसची टेस्ट आहे ना ती थोडी बदलते, कारण की aamras हा त्यामध्ये मिक्सरमध्ये थोडा जळला जातो, त्यामुळे टेस्ट ही वेगळी येते. आणि आपण चाळणीवर करतोय त्यामुळे आमरसला चव ही जबरदस्त येते. आपण जेव्हा डेअरीमध्ये घ्यायला जातो ना aamras, तो aamras जसा चवीला लागतो ना सेम तशाच चवीचा हा aamras इथे आपण तयार करणार आहोत, तसाच चवीला लागतो. आता आपण बाटा आहे, बाटाचा सुद्धा गर काढून घेऊया. अशा प्रकारे पंजामध्ये पकडायचा आणि त्या बाटाचा गर काढून घ्यायचा. त्यानंतर हा गर आहे तो आपल्याला बाटाने अशा प्रकारे चाळणीवर घासायचा आहे. म्हणजे अगदी छान मऊसूत पेस्ट इथे पाहू शकता, ही अशा प्रकारे खाली चाळणीतून टोपात पडते. बाटाचा देखील पूर्ण गर निघाला आहे. इथे सर्व आंबे आहेत ते चाळणीवर अशा प्रकारे घासून झाले. छान अशी मऊसूत इथे पेस्ट तयार झाली आहे. आता इथे या प्युरीमध्ये मी 2 चमचे पिठी साखर आहे, म्हणजे साखरेची मी पिठी करून घेतली आहे. ते 2 चमचेच फक्त मी यामध्ये टाकणार आहे.
हे आंबे खूप गोड आहेत, त्यामुळे मी इथे 2 चमचे पिठी साखर घेतली आहे. तुम्ही घेतलेले आंबे जर जास्त गोड नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आणि आपल्याला व्हिस्कने किंवा रवीने छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर देखील टाकू शकता. मी ते वेलची पावडर नाही टाकली आहे. तर इथे आपला छान असा दाटसर aamras तयार आहे. हा aamras तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकता, अफलातून लागतो. तसेच तुम्ही हा aamras मस्तपैकी थंडगार करून असाच प्यायलात तरी देखील चालेल, खूपच छान लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असा इथे आपला aamras तयार झाला आहे. आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.